राज्यभरातील तमाम शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि यावर्षी कापसाची लागवड केली असेल तर शंभर टक्के हा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून यावर्षी कापसाचे गणित नेमके कसे असणार, कापसाच्या बाजारभावात काही सुधारणा होणार का, यावर्षीचा भाव जास्तीत जास्त कुठपर्यंत जाऊ शकतो याबाबत आढावा मांडणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण हे समजून घेऊ की कापसाचे उत्पादन घटूनही भाव दबावात का. मित्रांनो, आपण बघतोय की गेल्या दोन तीन वर्षापासून कापसाचे उत्पादन घटून तरी पण भाव दबावात का. व्हिडिओ पूर्ण बघा, सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, कोरोना काळात उच्चांकी भाव पातळी दाखवणारे कापसाचे भाव सलग पाचव्या वर्षी कमी झाले. यंदा उत्पादन कमी राहूनही कापसाच्या भावाने अनेक वर्षातील निच्चांकी पातळी गाठली. दुसरीकडे जागतिक पातळीवर कापडाला मागणी आहे, पण कापडाची मागणी ज्या प्रमाणात वाढत आहे त्या प्रमाणात कापसाची मागणी वाढली नाही. त्याऐवजी मानवनिर्मित धागा, कापसाचा पुनर्वापर करून तयार केलेले कापड आणि मिश्रित धाग्याच्या कापडाला मागणी वाढल्याचे उद्योगाचे म्हणणे आहे. अनेक अहवालातही हेच दर्शवित आहे. परिणामी कापसाचे उत्पादन कमी राहूनही दर कमी झाले आहे. देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एखाद्या वस्तूचे उत्पादन कमी झाल्यानंतर त्याचे भाव वाढतात, असा अनुभव साधारणपणे बाजारात येत असतो. ज्या मालाला पर्याय नसतो किंवा कमी प्रमाणात पर्याय उपलब्ध असतात त्या मालाच्या बाबतीत हा ठोकताळा लागू पडतो. मात्र अनेक शेतीमालाच्या वापराला कमी अधिक प्रमाणात पर्याय उपलब्ध असतात, जसे की सोयाबीनला इतर तेलबिया पर्याय ठरू शकतात. देशात इथेनॉलमुळे मागील दोन वर्षात मक्याला चांगला दर मिळाला होता, पण आता इथेनॉलसाठी तांदूळ आणि पुढील काही महिन्यात ऊसाचाही पर्याय उपलब्ध असणार आहे. त्यामुळे मक्याच्या दरवाढीवर मर्यादा येत आहे. जागतिक पातळीवर साखर निर्मितीसाठी ऊसाला बीटसारखा पर्याय उपलब्ध आहे. म्हणजेच एकंदरीत जर विचार केला तर प्रत्येक मालाला पर्याय व्यवस्था थोडी थोडी आता तयार होताना दिसत आहे. आणि मग याचाच परिणाम काय होताना दिसत आहे की ज्या मा मालाची मागणी वाढायला पाहिजे तर ते न वाढता, जसं की कडधान्य एकमेकांना काही प्रमाणात पर्याय ठरत आहे. शेतीमालाला पर्याय किती प्रमाणात उपलब्ध आहे त्यानुसार त्यांच्या भाववाढीवर मर्यादा येतात. एखाद्या मालाला जर जास्त प्रमाणात इतर माल पर्याय म्हणून वापरला जात असेल तर त्या मालाचे भाव त्या पर्यायी मालासोबत चालताना दिसतात. कापसाच्या बाबतीत तेच घडताना दिसत आहे. एकंदरीतच विचार केला तर कापसाला सुद्धा त्या ठिकाणी मानवनिर्मित जे काही कापूस आहे तर मानवनिर्मित कापूस बनवण्याचं कामसुद्धा सुरू आहे. मागील काही वर्षापासून कापसाला इतर प्रकारचे सूत पर्याय ठरत आहे. विशेष म्हणजे कापड निर्मितीसाठी कापसाऐवजी या सुताचे प्रमाण वाढत आहे. कापड निर्मितीसाठी बांबू, ताग तसेच इतर वनस्पतीपासून तयार होणारा धागा यांचा वापर होतो, परंतु त्याचा फार मोठा परिणाम कापसाच्या वापरावर होत नाही. मात्र याच्या उलट स्थिती मानवनिर्मित धाग्याची आहे. हा धागा कापसाच्या मागणीवर मोठा परिणाम करीत आहे. मानवनिर्मित धाग्यामुळे कापसाची मागणी कमी होऊन दरावरही दबाव येत असल्याचे मागील काही वर्षापासून दिसत आहे. कापड उद्योगाकडून प्रामुख्याने दोन कारणे सांगितली जात आहे.
एकतर मानवनिर्मित धाग्याचे कमी भाव आणि दुसरी म्हणजे टिकवण क्षमता. एकंदरीतच कापसाला पर्याय मिळत असल्यामुळे कापसाच्या दरावरती याचा परिणाम थेट होताना दिसत आहे. आणि आपण बघतोय की गेल्या दोन चार वर्षापासून कापसाचे बाजारभाव म्हणाव तेवढे वाढताना आपल्याला दिसत नाही. ज्या पद्धतीने कोरोना काळात कापसाचे बाजारभाव वाढलेले होते तर त्या पद्धतीत आता जर विचार केला तर म्हणाव तसा अजूनसुद्धा कापसाला भाव वाढलेला नाही. कापसाला मानवनिर्मित धाग्याचा पर्याय काही आजचा नाही. मानवनिर्मित धागा तयार करण्याचे प्रयोग अगदी सतराव्या शतकात सुरू झाल्याचे संदर्भ आहे. तर एकोणाविसाव्या शतकात मानवनिर्मित धाग्यापासून कापड तयार केल्याचे संदर्भ सापडतात. तेव्हापासून मानवनिर्मित धाग्यापासून कापड निर्मिती केली जात आहे. कापूस आणि मानवनिर्मित धाग्याचे मिश्रण करून कापड निर्मिती मोठ्या प्रमाणात केली जाते. मानवनिर्मित धाग्यापासून कापड निर्मिती बऱ्याच वर्षापासून केली जात आहे, पण खरी समस्या सुरू झाली ती कापसाच्या वाढत्या उत्पादन खर्चामुळे. निविष्ठांच्या किमती मागील काही वर्षापासून वाढत आहे. एकंदरीत विचार जर केला तर कापसाच्या जे काही वाढते उत्पा वाढत्या उत्पादनासाठी जे काही खर्च शेतकरी करतात हे त्याचे कारण आहे. त्यामुळे कापसाचे उत्पादनही खर्चही वाढत आहे. केवळ भारतातच नव्हे तर जगातील सर्व देशामध्ये उत्पादन खर्च वाढल्याचे अहवाल आहे. अमेरिका, ब्राझील, ऑस्ट्रेलिया, इजिप्त, चीन या देशामध्ये कापसाचं उत्पादन खर्च वाढल्याने शेतकरी अडचणीत आले आहे. कापसाचं उत्पादन खर्च वाढल्याने शेतकऱ्यांना जास्त किमतीची अपेक्षा आहे. मात्र दुसरीकडे कापसाला पर्याय असलेल्या मानवनिर्मित धाग्याचे भाव कमी आहे. तसेच कोरोना काळात कापसाचे भाव वाढल्याने मानवनिर्मित धाग्याच्या वापराला जास्त प्रोत्साहन मिळाले. तसेच कापसाचा पुनर्वापर वाढला, त्यामुळे कापसाच्या भाववाढीवरही मर्यादा येताना दिसत आहे. मित्रांनो, खास करून शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की यावर्षी किमान कमीत कमी दहा हजाराच्या पुढे कापसाला भाव मिळावा, परंतु सद्यस्थितीला तसं तरी होताना दिसत नाही. गेल्या चार पाच वर्षाचा विचार जर केला तर कोरोना काळात कापसाचा भाव वाढलेला होता, पण त्यानंतर मात्र हळूहळू कापसाचा भाव कमी कमीच होताना दिसत आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या बी एम I research संस्थेच्या अहवालानुसार कापसाच्या वाढलेल्या भावामुळे कापडही महाग होत आहे, पण ग्राहकांचा ओढा स्वस्त कापडाकडे आहे. त्यामुळे मानवनिर्मित धाग्यापासून कापड निर्मिती वाढत आहे. याचा परिणाम कापसाच्या मागणीवर होत आहे. त्यामुळे कापसाचे उत्पादन कमी राहू नये, कापसाचे भाव दबावातच राहत आहे. परिणामी कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. कोरोना काळात या बदलाची सुरुवात झाल्याचे उद्योगाकडून सांगण्यात आले. त्यावेळी पुरवठा साखळी विस्कळीत होऊन कापसाची टंचाई निर्माण झाली, त्यामुळे कापसाचे भाव वाढले होते. काही काळ कापूस खंडीचे भाव एक लाखाच्या दरम्यान पोहोचले होते. म्हणजेच काय तर कोरोना काळात भाववाढीसाठी कारण एकच होते की त्यावेळेला उद्योगाकडून मागणी वाढली होती आणि साखळी पुरवठा मात्र खंडित होऊन कापसाची अगदी टंचाई निर्माण झाली होती आणि त्यावेळेस कापसाचे भाव वाढले होते. बराच काळ भाव पंच्याहत्तर हजार रुपयाच्या पुढे होते खंडीला. त्यामुळे जागतिक पातळीवर कापड निर्मितीसाठी स्वस्त पर्यायांना पसंती मिळत गेली, कारण कोरोना काळात ग्राहकाची क-, कार्यशक्ती कमी झाली होती. त्यामुळे कापसात मानवनिर्मित धाग्याचे मिश्रण करून कापड निर्मिती करण्याचे प्रमाण वाढले. केवळ कापसापासून कापड निर्मिती करण्याचे प्रमाण कमी झाले. त्यामुळे कापडाला दरवर्षी ज्या प्रमाणात मागणी वाढली त्या प्रमाणात कापसाला मागणी येत नाही. कापसाऐवजी मानवनिर्मित धाग्याची त्या ठिकाणी मानवनिर्मित धागा त्या ठिकाणी वापरला जात आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार जर केला तर यावर्षी कापसाचे हमीभाव पाचशे रुपयाने वाढ आहे आणि जर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाचे बाजारभावात अजून वाढ झाली तर कापसाच्या भावामध्ये एक हजार रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाऊ शकतात. मग यावर्षी चांगला कापूस हा जास्तीत जास्त नऊ हजाराच्या पुढे जाऊन पोहोचू शकतो. यानंतर आता येत्या काळात काय काय बदल घडतात आपण लक्ष ठेवूनच आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओत, यावेळेसाठी इतकंच. धन्यवाद.